नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये पंकज आणि देविकाला भूतांच्या वेशात सत्या पकडणार रंगेहात. तर इथे आता सगळेजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए आम्ही पुढे नाही राहणार, आपण एकत्र जाऊया, पण पुढे कोण राहील? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा हा मान तुमचा, तुम्ही मोठे आहात की नाही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, ते पंकज खड्ड्यात गेला तो मान, मला नकोय रे मान, मी नाही पुढे राहणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो नका राहू, तुम्ही पुढे नका राहू, पुढे दुसरंच कोणीतरी राहील. तेव्हा पंकज लागतो, मग रवी रिया, रवी रिया तुम्ही दोघे पुढे राहा, कसं आहे तुम्ही छोटे आहात की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, पंकज काय बोलतोय तू, अरे आम्ही छोटे आहोत ना, आम्ही कसे पुढे राहणार? नाही नाही नाही, आम्ही सगळ्यात मागे राहू, पुढे कोणीतरी राहा. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही ठरलं, रवी रिया पुढे असणार आणि पप्पा आणि मम्मा दोघे मागे असणार, चालेल, आणि आम्ही मध्ये असणार. तेव्हा लगेच आता रवी रिया म्हणू लागतात, नाही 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 जमणार नाही, आम्हाला नाही जमणार, आम्ही नाही राहणार पुढे. असे म्हणत म्हणत आता एकजण याला लोटतंय त्याला लोटतंय, अशी जणू कबड्डीच खेळायला इथे सुरुवात झालेली असते. कोणीच पुढे राहायला तयार नसतं. तेव्हा मीरा आता पुढचं पाऊल घेते आणि म्हणू लागते, हे बघा बरं बरं ठीक आहे, सगळेजण शांत व्हा, मी पुढे राहते, चालेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धुमकेतू तू पुढे राहा आणि मी सगळ्यात शेवट राहतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चालेल चालेल, चला आता एकमेकांच्या हातांची अशी साखळी धरा बरं, आणि हे बघा सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा, घरापर्यंत म्हणजे रूमपर्यंत जाईपर्यंत आपल्याला काय म्हणायचं आहे, इडापिडा टळू दे, इडापिडा टळू दे, असं म्हणत म्हणत आपण रूमपर्यंत जाऊया. चला पकडा हात. आता सगळ्यात आधी मीरा असते, त्यानंतर रवी रिया, पंकज देविका, सुधाकर भाऊ, निरूपा आणि सगळ्यात शेवट सत्या. अशी आता साखळी करून सगळेजण आता इडापिडा टळू दे असे म्हणत आता रूमकडे निघालेले असतात. आता मात्र रूमजवळ येताच आता समोर लगेच मेणबत्ती घेऊन जाणारी छाया दिसू लागते. ती सगळ्यांकडे बघून हसत असते. आता मात्र छायाला समोर बघतात जोरजोरात सगळेजण ओरडू लागतात. कोण कुठे जाऊन लपतं, कोणी झाडाखाली तर कोणी कुठे कुठे लपलेलं असतं. सगळेजण आता किंचाळू लागतात. निरूपाने तर सुधाकर भाऊंना घट्ट मिठीच मारलेली असते. सगळेजण खूपच धादरून गेलेले असतात, घाबरलेले असतात. आता मात्र इकडे निरूपा सत्याच्या रूममध्ये आलेली असते. तिथे बेडवरती झोपलेली असते. सत्याही तिच्याजवळ बसलेला असतो, सुधाकर भाऊ असतात. सगळेजण आता निरूपा शांत हो, घाबरू नको असे तिची समजावूत काढत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही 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 नाही, हे छायाचं भूत साधंसुद्धा नाही आहे, लय डेंजर आहे, आणि हे भूत आता माझ्या मानगुटीवर बसणार आहे आणि मला मारणार आहे, मला माहिती आहे असंच होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं वेळ लागले का तुला, काही काय बडबडायली तू, आणि त्या छायाला काय वेळ लागलाय, तुझ्यासारखीच वाटली असेल तू तिला, म्हणून तुझ्या मागे लागली ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो खरंच. त्यावर पंकज लागतो, मम्मा तुला भूत म्हणतोय तो, तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, काय बोलतोय तू? मी भूत दिसते का तुला? मी भूत नाही आहे रे, पण ती छाया खरंच माझ्याच मागे लागली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग मी तेच म्हणतोय, त्या छायाला ना तू तिच्यासारखी वाटली असेल ना, म्हणून तुझ्या मागे लागली ती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरंच? त्यावर पंकज लागतो, मम्मा परत तेच म्हणतोय तो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, मला भूत म्हणतो तू, भूताचा भाऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा हे मात्र तू अगदी खरं बोलली, मी भूताचा भाऊच आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा पुन्हा तेच, तो मला भूत म्हणतोय. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए सत्या तू गप्प बैसा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर ठीक आहे, मी जातो. तेव्हा निरूपा पटकन त्याचा हात पकडते, नाही या तू कुठेही जाऊ नको. हे बघ सत्या, जर तू इकडनं गेला ना तर मी तुझ्याशी नाही बोलणार, जा तिकडेच. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, नको बोलू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नको ना रे सत्या असं करू, हे बघ मी तुला कुठेही सोडणार नाही. तू जवळपास असला ना की ती छाया ना आजूबाजूला फिरकत नाही, ती ना मग घाबरते आणि इकडे येत नाही. त्यामुळे सत्या मी ना आज इथेच तुझ्या रूममध्ये तुझ्याजवळ झोपते, तू झोपा माझ्याजवळ, चालेल ना तुला? ते आवर लगेच सत्या म्हणू लागतो, जमणार नाही, अजिबात नाही निरूपा, तुझ्याबरोबर झोपण्यापेक्षा ना मी बाहेर जाऊन भूतांबरोबर पत्ते खेळेल, ते मला आवडेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या अरे काय बोलतोयस तू, मी तुझी आई आहे ना, मग असं कोणी आईला बोलतं का? हे बघ सत्या असं नको करू, आज मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे. हे बघ मला खूप भीती वाटते. त्यावर लगेच आता सगळेजण मात्र सत्या आणि निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, आज या माय लेकांचं लयच प्रेम होती चाललंय, असं जर झालं तर आपला प्लॅन फिसकटेल. त्यावर लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, काहीतरी करावं लागतंय, हा सत्या जर सारखा या बाईबरोबर राहिला ना तर सोनं घेणं मुश्किल आहे, त्यामुळे काही करून यांना इकडनं पाठवावंच लागतंय. तेव्हा लगेच आता देविका पटकन पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज अरे काहीतरी कर ना, या बाईला या रूममधनं बाहेर काढावंच लागेल. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी काळजी करू नको, असे म्हणत आता पंकज आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि लगेच आता हॉटेलमधल्या ज्या स्टाफमधील लोकांना त्याने पैसे देऊन कामाला लावलेलं असतं ना, आता त्यातल्या एका मुलीला लगेच पंकज मेसेज करतो, पटकन सत्याच्या रूममध्ये या. आता मात्र मेसेज केलेला असतो त्याप्रमाणे ती स्टाफमधली मुलगी आता खिडकीत येते. सगळेजण घाबरलेले असतात, कुणाचं तिच्याकडे लक्ष नसतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, मी माझ्या रूममध्ये जाणारच नाही, आज मी सत्याबरोबर या रूममध्ये इथेच थांबणार आहे. तेवढ्यात आता लगेच ती स्टाफमधली मुलगी काडीपेटी आणते आणि काडी ओढून सत्या मीराच्या फोटोला आग लावते.
त्याच वेळेस आता तिकडनं ती निघून जाते. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए ते बघा ते बघा, सत्या आणि मीराच्या फोटोला आग लागली. अरे बापरे, ते बघा मीराचा फोटो जळतोय. आता सत्या पटकन लगेच ती आग विझायला जाणार, तेच निरूपा त्याचा हात पकडते. ए सत्या, तू नको ना जाऊ रे, तू कुठेही जाणार नाही, तू इथेच थांबणार आहे. आता पंकज मात्र जोर जोरात ओरडू लागतो, अरे बापरे, याचा अर्थ छाया आता मीराला सोडणार नाहीये, ती मीराचा काटा काढणार आहे असा होतोय. त्याच वेळेस आता सत्या मला लागते, ए पंकज गप्पा बाईस, उगाच बोंबलू नको आणि रवी जा पटकन आग विझव बरं, जा पटकन. आता रवी पटकन जातो आणि त्या आगीवरती पाणी टाकून ती आग विझवतो. तो लगेच पंकज जोरजोरात ओरडू लागतो, कशाला विझवली आग, कशाला विझवली? आता रवी तू ही आग विझवून मोठी चूक केली, कारण तुला कळत नाहीये ती छाया इकडे आली आणि ती कधीही काहीही करू शकते. त्या छायाचा वास आहे इकडे, आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला ती सोडणार नाही. आता मात्र सत्या मीरा सगळेजण या पुसक्या पंकजकडे बघू लागतात, कारण याच्या जसे अंगात छाया उतरलेली असते, असे नाचत काय असतो, जोरजोरात ओरडत काय असतो. आता निरूपा तर जरा घाबरतेच. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बेबी बेबी अरे काय होतंय तुला, हे बघ शांत हो, तुला काही भास होत आहेत का, तुला काही जाणवतंय का इथे? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो मला जाणवतोय, इथे मला छाया जाणवते. तेव्हा देविका म्हणू लागते, कुणामध्ये? त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, ते या मीरामध्ये, या मीरामध्ये मला छाया जाणवते, कारण गाडीत ती छाया या मीराजवळ बसली होती ना, म्हणून नक्कीच या मीरामध्ये तिनं आपला अवतार घेतला असणार आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, ते पंकज गप्प बैस, उगाच काही कुठे विषय काय जोडतो रे तू. हे बघा, हे सगळं विचार करण्यापेक्षा ना या सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं ना त्याचा विचार करा. अरे काय बोलताय, काय चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, यातून बाहेर पडायचं असेल तर एक मार्ग आहे. आता निरूपाला आणि रियाला लगेच आठवतो, ती मेणबत्ती त्यांच्या समोर आलेली असते. तेव्हा लगेच आता त्या मेणबत्तीने सगळे दागिने निरूपा आणि रियाला मागितलेले असतात, तरच तुमची या सगळ्यातनं सुटका होईल असं सांगितलेलं असतं. पण हे सगळं कुणाला सांगायचं नाही असंही तिने यांना सांगून ठेवलेलं असतं ना. आता मात्र देविका आणि पंकज घाबरतात, अरे बापरे, ही बाई आता तो मार्ग सांगून टाकते की काय. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा कसला मार्ग, अगं काय बोलते तू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो आहे यातनं एक बाहेर पडण्यासाठी मार्ग. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए निरूपा अगं मग सांग ना तो मार्ग, काय मार्ग आहे, पटकन बोल निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया अगं सांग ना. रिया लगेच तोंडावरती बोट ठेवते, मॉम मॉम गप्प बसा, हे सांगायचं नाहीये मॉम. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे रिया तुलाही माहिती आहे, तुमच्या दोघींनाही हे सगळं माहिती आहे, मग काय ते बोलणार रिया? हे बघा गप्प बसू नका, काय असेल ते सांगून टाका. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही हे माझ्यातलं रियातलं आणि या छायातलं सिक्रेट आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुझ्या निरूपाने त्या छायाला आपली मैत्रीण बनवलंय.
बघतोयस ना, मी म्हटलं होतं भूताचीच मैत्रीण ही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या गप्प बसणार आहे, एकतर मला आधीच भीती वाटते. हे बघ, मी आता इकडनं कुठेही जाणार नाही, मला काही माहिती नाही आणि आता काय काय विचारू नका, काय म्हटली काय बोलली, हे बघा कोणीही काही विचारू नका. ती छाया इकडेच आजूबाजूला फिरकत असते, तिने जर ऐकलं तर अरे बापरे, ती काय करेल सांगता येणार नाही. त्यामुळे आता हे सगळं काय आहे आणि काय मार्ग आहे, कोणी सांगितलं हे मला काही विचारू नका, प्लीज गप्प बसा. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही बाई जर अशीच इथं बडबड करत राहिली ना तर एक एक करून सगळं काही सांगून टाकेल. नाही नाही नाही, हिला इकडनं बाहेर काढावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा काय असेल ते आम्हाला सांगून टाक आणि मोकळी हो बरं, अशी गुळणी धरून बसू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए जा तू तिकडे, मला तुझी गरज नाही आहे, मी ना रवी रियाबरोबर ना रूममध्ये जाते आणि त्यांना आमच्या रूममध्ये ठेवून घेते, चल निघते मी. तेव्हा सुधाकर म्हणू लागतात, निरूपा काय असेल ते सांगून टाक, हे बघ खरंच ते कळणं गरजेचं आहे, काय मार्ग आहे ज्यामुळे आपण यातनं बाहेर पडू. आता मात्र पंकज आणि देविका एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, ती छाया तुम्हाला काही धन बिन देणारी की काय, बोल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ती कसलं देते डोंबलं धन, ती तर आमचेच मागतंय. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, काय आमचेच मागते म्हणजे म्हणजे काय मागते ती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, दागिने. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर म्हणू लागतात, निरूपा म्हणजे तू जे सुटकेसमध्ये दागिन्यांचे बॉक्स आणलेत ती दागिने हवेत का तिला? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो ते दागिने मागितलेत. तेव्हा नाही का मगाशी ती मेणबत्ती आमच्या समोर आली होती ती छायाची, तेव्हा ती छाया म्हणाली तिला माझे आणि रियाचे सगळे दागिने हवेत आणि तरच ती आपल्याला या सगळ्यातनं मुक्त करेल, सोडेल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काय रियाचे म्हणजे रिया तूही दागिने घेऊन आली? त्यावर रिया म्हणू लागते, हो. आता मात्र रवी म्हणू लागतो, रिया अगं दागिने आणण्याचा मूर्खपणा करायला कोणी सांगितलं होतं तुला, कोण मूर्ख माणूस तो? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, रवी मी घेतच नव्हते पण मॉमने मला घ्यायला सांगितले म्हणून मी घेतले. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ही कल्पना मला देविकाने दिली. आता सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता देविकाला आठवतं, ज्या दिवशी फिरायला जायचं होतं त्या आदल्या दिवशी संध्याकाळीच निरूपाच्या रूममध्ये जाऊन बरोबर देविकाने पिन मारलेली असते, आई आता आपण पिकनिकला जाणार आहोत, मग तुमचे दागिने नीट ठेवा बरं का, कसं आहे ना आजी त्यातले 1 2 3 दागिने काढतील आणि मीराला नक्की देतील, त्यामुळे मला जरा दागिन्यांची काळजीच वाटते. तेव्हा लगेच आता इकडे रिया म्हणू लागते, काय बोलते देविका, अगं आजी असं कशाला करतील? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविकाचं अगदी बरोबर आहे, मी तर याचा विचारच केला नाही. रिया, तू पण तुझे दागिने बरोबर घे, म्हणजे कसं आपल्याबरोबर राहतील. तेव्हा रिया म्हणू लागते, काय बोलताय मॉम तुम्ही? अहो माझे दागिने किती आहे? 50 तोळे, 70-75 लाखांचे दागिने आहेत ते. एवढे दागिने घेऊन कसे फिरणार बरोबर आपण? नाही नाही नाही, ते कशाला न्यायचे, उलट इकडे घरीच सेफ राहतील ते. हे बघा, मी नाही घेणार. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे बापरे, 70-75 लाखांचे दागिने, मग तर जर आपण गेल्यानंतर घरी चोर आले तर काहीही होऊ शकतं, चोर एवढे दागिने लंपास करतील. त्यामुळे मॉम, मला तर असं वाटतंय आपण हे दागिने आपल्याबरोबर घ्यायला पाहिजे, हो की नाही मॉम, बोला ना. असे आता बरोबर इथे देविकाने रिया आणि निरूपाच्या डोक्यात भरवलेलं असतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, देविका अगं हे सगळं तू सांगितलं होतं यांना, आणि मुळात म्हणजे तुझ्या डोक्यात ही कल्पना आलीच कुठनं? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा म्हणजे कसं आहे ना, आपण गेल्यानंतर घरात चोर येतील, आजी एकट्या होत्या ना, म्हणून मला असं वाटलं. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए देविका वेडी आहेस का तू? अगं आजी घरी एक खमकी ना, म्हणून आपण इकडे बिनधास्त फिरू शकतो, आणि ती गावाकडच्या आपल्या घरी एकटी राहते, ती सगळ्यांना हँडल करू शकते, तिच्यापासनं कोण घाबरणार? चोरांना अशी लाथा बुक्क्याने हाणेन आजी, अशी आजी आपली. काय तर म्हणे आजी एकटीचे घरी, उगाच काहीतरी डोक्यात भरवत जाऊ नको. आता देविका मात्र गप्प बसते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, उगाच असलं काय बी कुणाचं ऐकू नको, त्या छायाला काय गरज आहे दागिन्यांची, आणि कुणालाही तुझे दागिने द्यायचे नाही. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, द्यावे लागणार दागिने. मला तर असं वाटतं मम्मा, जेव्हा ती छाया आपल्या गाडीत बसली ना तेव्हाच तिला दागिन्यांचा वास लागला असेल, आणि आता आता दागिने भेटल्याशिवाय ती आपल्याला सोडणार नाही मम्मा. आता आपलं काही खरं नाही, देऊन टाक दागिने, देऊन टाक. त्यावर सत्या म्हणू लागतो, जमणार नाही, माझ्या आईचं आणि बहिणीचं श्रीधन मी देऊ देणार नाही, मी असं श्रीधन त्यांचं कुणालाही देता कामा नये. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, जर स्त्रीच राहिली नाही तर त्या धनाचं काय करतो? नकोय मला ते धन, मी देऊन टाकणार आहे, मी आता कुणाचं काही ऐकणार नाही. त्यावर सत्य म्हणू लागतो, निरूपा असं काय करते तू? अगं एवढे दागिने त्या भूताला काय गरज आहे त्याची? हे बघ, असं ऐकू नको कुणाचं आणि काही करू नको असं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या दागिने माझे आणि रियाचे आहेत ना, मग आमचं आम्ही बघून घेऊया काय करायचं काय नाही, तू उगाच मध्ये पडू नको. चला बरं रवी रिया, आपण रूममध्ये जाऊया. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ऐक निरूपा, असं करू नको, हे बघ हा सत्या सत्यागिरी दाखवून नाही त्या छायाची वाट लावली ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या ती भूत आहे भूत. अरे इथे तिची भूतगिरी तुझ्या सत्यापेक्षा खूप भारी आहे. तुझी सत्यागिरी काम नाही करणार. त्यामुळे ना मला असं वाटतंय कोणी आता यावरती काही बोलू नका. तिने जर ऐकलं ना तर ती काहीही करू शकते. ती खूप डेंजर आहे बरं का, मला खूप भीती वाटते. तेव्हा पंकज लागतो, बरोबर मम्मा, अगदी बरोबर. तू ती जे म्हणते ना तसंच कर आणि तिचे दागिने तिला देऊन टाक गं बाई. म्हणजे कसं आपणही सुखी आणि आपण इकडे जायला घरी फ्री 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 होऊ, हो की नाही? तेव्हा सत्या मला लागते, फुसक्या फ्री असेल तू, आम्ही नाही फ्री. हे बघ निरूपा, असलं काय बी करायचं नाही, अजिबात दागिने तिला द्यायचे नाही. माझं ऐक निरूपा. त्यावर निरूपा म्हणू लागते, मला आता कुणाचंही काहीही ऐकायचं नाही, माझं ठरलंय, माझा प्रश्न आहे ना मी बघून घेईल. असे म्हणत आता लगेच रवी, रिया, पंकज, देविका, सुधाकर भाऊ सगळेजण तिकडनं निघून जातात. पण आता सत्या आणि मीराला मात्र डाऊट आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला या सगळ्यात काहीतरी गडबड नाही वाटत? भूताला कशाला हवे दागिने? नक्कीच काहीतरी मोठी भानगड दिसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता या भूताला काय, या भूताच्या आज्याला पण हा सत्या दागिने भेटू देणार नाही. बघ भूतागिरी दाखवतो काय आम्हाला, आता नाही सत्यागिरी दाखवून तुझ्या या भूताला घाबरवलं ना तर नावाचा सत्या नाही, असे आता सत्याने ठरवलेलं असतं. तर इकडे आता रूममध्ये निरूपा आणि देविका, रिया, रवी, पंकज सगळेजण आलेले असतात. आता मात्र निरूपाने रिया आणि रवीला आपल्या रूममध्येच ठेवून घेतलेलं असतं. पंकज आणि देविका त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता इथे रात्र झालेली असते. सुधाकर भाऊ आणि रवी गाढ झोपलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा आणि रिया लगेच आपले दागिन्यांचे बॉक्स काढतात आणि दोघेही आता रवी बाबांना काही न सांगता दागिने घेऊन आता हॉटेलच्या तळघराकडे निघालेले असतात. दोघींनाही खूप भीती वाटत असते. रात्र असते, अंधार असतो, सामसूम असतं सगळं काही. त्याच वेळेस आता दोघी दागिने घेऊन चाललेले असतानाच पंकज आणि देविका हळूच पाठीमागनं आपल्या रूमचा दरवाजा उघडतात आणि डोकावून बघू लागतात. तेव्हा पंकज लागतो, बेबी दागिने चालले, आपले दागिने आपल्याकडे येत आहेत, चल बेबी आपल्याला पुढची तयारी करावी लागेल. असे म्हणत पंकज लगेच मोबाईल काढतो आणि आता त्याने ज्या मुली कामाला लावले असतात त्यांना फोन करतो. त्याच वेळेस आता घाबरत घाबरत कशा तरी त्या तळघरापर्यंत निरूपा आणि रिया पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच आता त्या खोलीत येताच निरूपा म्हणू लागते, छाया वहिनी, छायाताई, छायाजी कुठे आहात तुम्ही? काय आवाज देऊ तुम्हाला? छायाजी चालेल का? असे म्हणत आता निरूपा मात्र त्या छायाला आवाज देऊ लागते, पण तिथे कोणीही दिसत नाही. सगळीकडे अडगळीचं सामानच असतं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम अजून काय येत नाहीये? तेव्हा निरूपा म्हणू लागते, रिया मला काय वाटतंय माहिती, त्यांचा प्लॅन बदलला असेल, त्यांना नको असतील हे दागिने, त्यामुळे चल आपण घेऊन जाऊया. असे म्हणतात समोर आता लगेच मेणबत्ती हातात घेऊन छाया उभी दिसते. आता मात्र निरूपा आणि रिया दोघीही घाबरतात आणि पटकन त्या पेटीवरती सगळे दागिने ठेवतात.
त्याच वेळेस आता पाठीमागनं लगेच आणखीन काही भूतं आल्यावानी दिसू लागतात. म्हणजे पंकजनेही आता पांढरी साडी घातलेली असते, केस लावलेले असतात. देविकाही आता अगदी भूताचा वेश करून इथे भूतनी बनून आता तिथे आलेली असते. 4-5 भूतन्या बघून आता इथे देविका पंकजने मात्र निरूपा आणि रियाला खूपच घाबरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निरूपा आणि रिया खूप घाबरलेले असतात, कारण एक नाही 4-5 चेटकिनी आजूबाजूला उभ्या असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रिया दागिने ठेव आणि इकडनं कल्टी मार, एक एक करून किती चेटकिनी येत आहेत, आपल्याला खाऊन टाकील, चल पटकन. आता दोघेही दागिने ठेवतात आणि निघालेले असतानाच रूमचा दरवाजा आपोआप बंद होतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, रूमचा दरवाजा बंद कसा झाला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी दरवाजा बंद कसा झाला? आता मात्र या पंकजचा आवाज तर इथे सत्याने ओळखलेला असतो. त्याच वेळेस समोरनं सत्या येतो. आता मात्र सत्यानेही भूताचा वेश घेतलेला असतो, म्हणजे कपडे तेच असतात पण मात्र असं तोंडाला रक्त लावलेलं असतं. आता भूत बनून सत्या असा पुढे येतो आणि म्हणू लागतो, ए कुठल्या भूताची हिंमत झाली माझ्यासमोर येण्याची, आज त्याला सोडणार नाही. आता मात्र लगेच जे काही सगळ्या या चेटकिनी असतात ना त्या सगळ्या लपून बसतात. अरे बापरे, खरोखरचं भूत आलंय, अरे बापरे. अंधारात सत्याला कोणी ओळखतच नाही, त्याच्या चेहऱ्यावरती रक्त लावलेलं असतं ना. त्याच वेळेस आता सगळ्या चेटकिनी लपून बसताच निरूपा म्हणू लागते, रिया या भूतनी अशा या भूताला का घाबरतात, या खरंच भूतनी आहेत ना. आता मात्र लगेच रवी, कुठेस तू, मला खूप भीती वाटते असे म्हणत आता रियाही खूप घाबरलेली असते. पण मात्र आता या चेटकिनींच्या वेशात जो फुसक्या आणि त्याची बबडी आहे ना त्यांची मात्र आता सत्या कशी वाट लावणार हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.